नमस्कार, आज आपण प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ती रेसिपी पाहूया. त्यासाठी मी ह्या कपाने 1 कप रवा घेतलेला आहे, जाड रवा. अर्धा कप साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, आवडीनुसार घेऊ शकता. आणि ड्रायफ्रुट्स मध्ये चारोळी आणि मनुका आवडत असतील तर त्याही ह्या प्रसादात त्या आवश्यकता असते. माझ्याकडे अवेलेबल नाहीत म्हणून मी नाही घेतलेले आहेत. तूप घेतलेलं आहे अर्धा कप, ह्याच कपाने अर्धा कप. आणि दूध 1.5 पट घेतलेले आहे. दूध हे ह्या कपाने जितका रवा त्याच्या 1.5 पट दूध घ्यायचंय. वेलची केळ एक घेतलेलं आहे बारीक चिरून, वेलची पूड वेलची ठेचून घेतलेले आहेत 2-3, आणि तुळशी प्रसादाचा शिरा म्हणून तुळशीची पाने. दूध गरम करून घ्यायचंय आणि आता रवा भाजून घेऊया. आता आपण सर्वप्रथम रवा भाजून घेऊया. त्यासाठी ह्यातलंच 1 चमचा तूप घालून घेऊया आणि रवा घालून घेऊया. रवा आपल्याला सोनेरी होईपर्यंत असा भाजून घ्यायचा आहे. थोडासा मध्यम टू लो आचेवर भाजून घ्यायचा आहे. बघा रवा आता सोनेरी झालेला आहे, रवा भाजून झालेला आहे सोनेरी. आता त्यामध्ये ड्रायफ्रूट टाकून घ्यायचे आणि थोडेसे रव्यासोबतच परतून घ्यायचे, म्हणजे ड्रायफ्रूट पण व्यवस्थित भाजले जातात. आता ह्यामध्ये तुम्ही मनुका आणि चारोळी असतील तर तेही तुम्ही यामध्ये घालू शकता. प्रसादाचा शिरा आहे त्यामुळे मनुका चारोळी आवश्यकता आहे, पण माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी नाही घातली. आता रवा व्यवस्थित भाजून झालेला आहे. आता यामध्ये गरम केलेलं दूध घालून घ्यायचंय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. गुठळ्या होणार नाही याची काळजी घ्यायची. आता हे सगळं दूध घालून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. आता दूध घालून झालेलं आहे. आता रवा पण मस्त फुलून आलेला आहे. तर त्यामध्ये साखर घालायची. साखर कधीही शेवटी घालायची. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घालू शकता. जर गोड जास्त हवं असेल तर तुम्ही पाऊण वाटी घातलं तरी चालेल. मी अर्धी वाटी घातलेली आहे. साखर घालून मिक्स करून घ्यायचे. आता केळही घालून घ्यायचे. आता तूप घालून घ्यायचे.
आणि तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. वेलची पूड घालून घ्यायची. आता हा प्रसादाचा शिरा असा मस्त फुलून आलेला आहे आणि अजून थोडासा सुटसुटीत होण्यासाठी आता यावर आपण 1-2 मिनिट झाकून ठेवू आणि मग हा प्रसादाचा शिरा आपला तयार होईल. बघा 2 मिनिटं झालेली आहे आणि आता हा प्रसादाचा शिरा मस्त असा सुटसुटीत असा आपला तयार झालेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, माझे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच माझे सोपे सोपे व्हिडिओ येत आहेत तेही पाहायला विसरू नका. बघा मस्त असा प्रसादाचा शिरा आपला हा तयार झालेला आहे.